हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणींनो, झालं का सगळ्यांचं जेवण? चला आपल्याला जेवायचंय आता. सकाळ धरणं मी फराळाचं पण नव्हतं केलं. चला म्हणलं जेवण करावं. लाईट नाही इकडं, आपल्याकडं लाईट नाही, त्याच्यामुळं मी ही लावलं या पॉवर बँक.
होय हाय का बघ.
हा तिकडं हाय पोरगी गेली तिकडं भांडी आणायला जेवणाला. हे काय इथं कालवण ही केलं, भाकरी केल्या, जेवण करायचं आता मस्तपैकी. इकडं अंधारच आहे ना, पिऊन लावली बॅटरी बर का,
रक्ती घेऊन ये.
मोबाईलची बॅटरी लावली या.
मला अंगावर घ्यायला लय गार लाग.
पुरी भुक्यातल्या शाळेतून आल्यापासून त्यांना बी काय खायला नव्हतं. अपूर्वा आपलं पि शिवण्याने तर काय केलं, डाळच खाल्ली बघा नुसती कोरडीच, भुक्याजली होती ना. काय जेवायचंय आता,
देऊ का मग वाढून
जेव जेव तुम्ही घ्या ना वाढून.
तुला?
चटई नाही आणली वय हातरायला, इथं बाहेर जेवलो असतो आपण.
हा लय गार लागतंय.
थंड वाजायला लागले अपूर्वाला.
मी आणू का स्वेटर तुला?
आण ना पिऊ, ताट वाढून ठेवू आणि इथं चटई हातारल्यावर बाहेर घेऊन ये.
हो. बर बर.
आली बाया शिवणी आली चटई घेऊन. लुगु लुगु लुगु. रग कशाला आणली काय अंग गोदाडे अंगावर घेऊन जेवायचं बाय तुला होय ग?
मला जेवायचंय म्हणून तर सांगितले तिला.
अपूर्वा तिथं भांड्यात एका भाकर आहे ती टोम्याला घेऊन ये भाकरी. त्याला सकाळी बी भाकरी टाकली का नाही टाकली कोणास ठाव. अगं रग कशाला आणली आता अंगावर?
तिला लागती.
हा तिला थंड वाजून आली.
कुठं बसायचं?
ही काय इथं बाहेर बसायचं जेवायला.
तू
हम्म ताट वाढती ती, मग मी तुला तुझ्याकडे देती, तू घे ताट. चला जेवाय सगळ्या भावा बहिणींनी. नीट हातर चटई लांब लचक नाही म्हणजे लांब लचक नको, सगळी अशी तशी दुमतीच हातर. हा हातर आणि तशी
मग टोपले डायरेक्ट आणू का वाढून आण बाकी?
टोपला घेऊन ये बाहेर. घे वड तिकडं पलीकड, तिकडं वड पलीकड. अगं नको मोठी करू, नको करू मोठी, बाद झाली आपल्या चौघीला किती लागते.
मग गिरव.
भूक लागली यात मला पण. मी काय गोकुळ अष्टमीचा उपास काय भावा बहिणींनो धरत नाही बर का. आता बारा वाजेपर्यंत मी एकतर सकाळी काय खाल्लं नव्हतं, बारा वाजेपर्यंत मी काय उपास म्हणजे धरणार नाही. गोकुळ अष्टमीचा उपास धरल्या वाटतं, बारा वाजेपर्यंत जेवण नसतं करायचं. आधीच तर सकाळी मी जेवण नव्हतं केलं, म्हणजे दिवसभर उपास असल्यामुळं आणि काय नाही खाल्ल्यामुळे. हो का पोरगी झोपली बाहेर. रग रगच काय लगेच तिथं जेवायचं येईन.
पाऊस आज आला थोडा, परत काय पाऊस नाही आला. पिऊ करती वाढती ताट. हो का
झाली वाढून.
दिसना अंधार. ठीक आहे, थांब थांब, दिसना अंधारात भाऊ बहिणीने. अंधार आहे ना इकडं, लाईट नाही अजून जोडलेली. लाईट घे चालू करावं लागल इथं. जेवायचं आता. कालवण केलं मस्तपैकी असं. टाकी सिलेंडर बंद केला का?
कर नाही केलं.
करायचं ना मग.
मम्मी ते आपल्याला नाही का ती श्रद्धा आलती भेटाय, ती माझी मैत्रीण होती.
हो हम्म
ती आधी दुसरीत होती, मग ती है ना दुसरीत नापास झाल्यामुळं,
असं ना. तिथंच ठेवूया का साईडला भाकरी, तिथं ठेव.
ती दुसरीत नापास झाल्यामुळं परत
पियाने वाढली बर का ताट. हो का, कालवण भाकरी केलं इथं.
शिवाने उठे.
आता स्वयंपाक झाला भाऊ बहिणीनं सगळा.
माझी
मला तर लय भूक लागली या. डाळीचं कालवण केलंय मस्त पैकी. हो का.
मला गाण लागतंय, मला जायचं. दुसरं झालं. मला दे किरण, मला पण दे ना,
हम्म चला चला जेवायला. ह्या जेवणा हळूच उतर ग, पडशील.
मला पण दे ना. आणणार
हा जरा आपलं
ठेवा, चला बसा.
दुसरी मला
तर
अग ती रग कशाला आणली इथं?
काय थांब आले ठेवून.
सोडत नव्हती.
तर हो का मस्त पैकी असं डाळीचं कालवण केलं भावा बहिणींनो. मटकीची डाळ आणि बाजरीच्या भाकरी केले ते.
कुठे ठेवू मी? हम्म.
तर आता भूक मला पण लय लागलेली आहे बर का. पिऊ आणते जाण जा ताट. टोम्या बसलाय तिथं. आता लेकरं बाळ घेऊन इथंच बाहेर जेवण करते मी भावा बहिणींना. आणलं का?
आणलं.
हम्म
आणलं साखर चालेल.
चला जेवायला भाऊ बहिणींना बस पियायचं.
ए ती माझं ताट आहे शिवण्या.
<laughs> शिवण्या तू तिथं बस अपूर्वापाशी.
इथं मी बसणार आहे.
बरोबर तिचं ताट दे अलीकडे पिया.
मामानं मावशांनो या जेवायला.
कालवण लागलं तर कसं घ्यायचं? जेवाय या सगळ्या भाऊ बहिणींनी.
मी ह्याच्यावर बसते.
हा बस का
खा पोटभर शिवण्या.
तू खाती की मला
खा ग जेवाया सगळ्या भाऊ बहिणी.
मामानं मावशीनं जेवायला या.
पाहिजे.
राहून दे लागल्यावर घेतो.
नको पाणी.
खा.
डाळीचं कालवण केलंय, मटकीची डाळ, बाजरीच्या भाकरी चांगलं लागतं का?
हम्म.
हा
चालायचं राहायचं का?
सोड ना, घे घे ना कालवण ते सोड
तेवढंच झालं बाय.
सोड मागे ते
आखलीच टाकते काय शिवण्या.
माझ्यावानी. <laughs> म्या कशी आकालच टाकले.
टाकायला सुटता येतं.
पाऊस नाही आज.
हो.
नाही सांडलं कालवण. पोरीला म्हणलं होतं ती घे मोर ताट. बघू नको आता, खा गप. सांडलं ना कालवण. तिथे एक जणीला बस म्हणलं होतं.
जेवते काय पुन्हा?
हा ये जेवा.
उपास असेल ना?
सोमवार हे नाही धरली मग गोकुळ अष्टमी.
नाही का ग?
नाही सकाळ धरणं खाल्लं नव्हतं काय मी ग. मग सोमवार मा माझ्या मगाशी लय उलट्या झाल्या
अगं मला पितच होते ग पुन्हा माझं.
गोळ्यांनी.
हा ना, मला जेवायचे फराळाचं आहे मला.
जेव ना. हम्म
हा निम्याला तर का सोडी ती?
बारा वाजता सोडायचं.
पण जे आलं दुखली ना बाय माझी नाही तिकडं.
हम्म
मी नाही केलं बाय काय म्हणून ते हाय फराळ तीच तीच खाईन गाजलं आणि झोप.
मी आहे ना.
बरं का पुन्हा लोकांना काय म्हणता माहिती आहे कमी झालं स्वयंपाक नाही.
काय करायचंय आपल्याला बायडा त्या
हा काय केली ती भाजी आज?
मटकीची डाळ.
याचं बाळपणा कसं त्याचं म्हातारपणा कसं, याचं बाळपणा कसं त्याचं म्हातारपणा कसं.
हम्म अगं किती मोठा माणूस असला तरी म्हातारपणात हालच असते. हम्म
तुझा एक दिवस का ना बोट नाही मोडी तर मला बी बाडी समजू नको पण. हा हे अशी करती ते बोट का निवडी तू?
माझ कोण नाही.
तू बरं
हा हम्म मी नाही निवडत कधी बोट. रक्त निवडते
पण
असं नाही खायचं, असं नाही खायचं कधी. ते पाचही बोटात तोंडात गेली पाहिजे.
मी नाही निवडत.
हा
मी मी पहिल्यांदा निवडायचे, आता नाही निवडत. मला म्हातारी <laughs> म्हातारी खवळलंय.
म्हणजे
तुमची आजी आई
हा मग आमच्या आई तशी लाईन चांगलीच
खवळलंय म्हणली असं काय लाटणं मारलं ना त्याच्यावर हातावर परत निवडलं तर बघ.
नाही, आमची म्हातारी चांगलीच.
सिटीतले लोक तर दोनच ह्याने जेवतात
त्यांनी दोनच
बोटाने.
हम्म अशी
हम्म
तीन बोटांनी.
समजावलं का?
आम्हाला नाही माहिती. बघ जा विचारला, जा ना विचारला. आम्ही दिसतोय ना तुला जेवताना. हा
आपल्या बाहेरच्या माहित बाहेरचा खोला का तसं जरका राहील.
झालं जेवण भावा बहिणींनो. ह्या दोघी राहिल्या माग, जेवणच नाही गेलं एवढं.
दोन ताट खातल्यात, दोन ताट खाल्ल्यात.
हा तिथं कुठं वत्ती पाणी झाडात.
मग काय भरलं?
भाकरी झाकून ठेवा ते नीटनाटक्या. किती कालवण नास केलं बघितलं का पोरींनी. त्यक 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 पुढं बघ जरा पुढं. टोम्या खातोय तिथं भाकरी. काय म्हणली?
दरवाजावरून कुणी दिलत पाणी टाकून.
आता मला काय माहित कोणी दिलं. सकाळ धरून उपास होता त्याच्यामुळे जेवण काय एवढं गेलंच नाही भाऊ बहिणीनं. बळच जेवण केलं मी. उपास तर नाही धरला मी गोकुळ अष्टमीचा.
बारा वाजता सोडायची काय
हम्म बारा वाजता सोडते ती.
म्हणजे गोकुळ अष्टमीचा आजच आहे.
गोकुळ अष्टमी आज आहे. पोटभर जेवली का?
लय तिखट लागले.
गोप
तरी मसाला थोडा टाकला अगं, तरी कस काय तिखट झालंय काय ना.
गोपाल काल गोपाल काल कवा आहे?
होय.
टोपल्यावर झाकलं का ते भाकरीनी?
मम्मी मम्मी
ठेव टोपल्यात. बऱ्याच भाकरी तशाच राहिल्या.
मम्मी गोपाळकाल कवाय गोपाळकाल कवाय ए मम्मी गोपाळकाल कवाय
पुरींमुळं म्या केल्या भाकरी आणि तशाच राहिल्या. म्हणलं शाळेतून भुक्या जाऊन आलत्या. उद्या आहे वाटतं गोपाळकाला,
उद्या आम्हाला सुट्टी आहे.
असं ना.
गोपाळकाल उद्या आम्हाला गोपाळकालची सुट्टी.
चला मग भावा बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
बाय
चला सगळ्यांना बाय बाय.
बाय.